जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
जो गुन्हेगार आहे त्याच्यापर्यंत पोचलंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई देखील त्या ठिकाणी पोचले. Ratnagiri मिरजोळा MIDC येथे घडला आणि एक वासराचं मुंडकं रस्त्यावर पडलेलं काही मंडळींना दिसलं आणि त्याच्यानंतर पोलीस देखील त्या ठिकाणी पोचले आणि अनेक गोष्टी त्याच्यानंतर घडलेल्या आहेत. आजच सकाळी मी पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केली की नक्की हे प्रकरण काय आहे. परंतु एक नक्की आहे की ज्या दिवशी मला हे प्रकरण कळलं त्यावेळी पालकमंत्री या नात्यानं आणि विशेषतः या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी पोलीस अधीक्षकांची चर्चा केलेली होती आणि ज्या काही शंका आहेत या सगळ्या शंका तपासून बघून जो गुन्हेगार आहे त्याच्यापर्यंत पोचलंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई होऊन तो जेलमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका परवा देखील माझी घेतलेली होती, आज देखील भूमिका तीच आहे. समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न काही विघातक प्रवृत्ती जर करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका मुख्यमंत्र्यांची देखील आहे आणि गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र. तर या संदर्भातले निर्देश देखील पोलीस अधीक्षकांना मी दिलेले आहेत. आज संघटनांच्या काही लोकांशी मी स्वतः बोलणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था ही जिल्ह्यातली अबाधित राहिली पाहिजे म्हणून सगळ्यांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि काल देखील पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलंय की हे कृत्य करणारा कुठच्याही जाती धर्माचा जरी असला तर त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं पोलीस कारवाई देखील करतायत. जे काय CC कॅमेरे तपासायचे आहेत, तिथल्या लोकांचे जबाब घ्यायचे आहेत, ती देखील यंत्रणा पोलिसांनी सुरू केलेली आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की अशा बाबतीतली घटना पुन्हा एकदा घडू नये ही काळजी पोलीस यंत्रणेनं घेतली पाहिजे आणि अशी प्रवृत्ती जर आपल्या Ratnagiri च्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे उद्योग कोण करत असतील तर त्याच्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका पालकमंत्री या नात्याने मी ऑलरेडी घेतलेली आहे. त्याच्यामुळे कोणामध्येही गैरसमज असण्याचं काही कारण नाही. शेवटी जी भावना काल जे मिटिंग घेतलेले सगळ्या संघटनांचे पदाधिकारी होते, तीच भावना पालकमंत्री म्हणून माझी देखील आहे. काही वेगळी भावना असण्याचं काही कारण नाही, परंतु याच्या मुळाशी पोचलं पाहिजे, ह्या स्पष्ट सूचना मी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या आहेत.
काल याच्यामध्ये ट्विस्ट निर्माण झाले की आपली प्रेस झाल्यानंतर कलेक्टर ऑफिसला साहेबांची आणि SP साहेबांची प्रेस झाली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की हा जो प्रकार आहे हा वेगळा प्रकार आहे की काही लोकांनी इथं प्रत्यक्ष लोकांनी पाहिले आणि ते वासरू ऑलरेडी पहिलेच मृत्यू झालं होतं आणि कुत्र्याने त्याच्या लचकेतूनच ते मुंडकं तिथपर्यंत आणलं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु उद्या याच प्रश्नावर एक मोर्चा आपल्याला होतोय, काही संघटना अजूनही आक्रमक आहेत, अजून ते मान्य करायला तयार नाही.
नाही, एक महत्वाची गोष्ट अशी आहे की जे काही निदर्शनास आलं आहे ते पुराव्यानिशी सिद्ध झालं पाहिजे, ही शासन म्हणून आमची भूमिका आहे. मी देखील पोलीस अधीक्षकांशी चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये मोर्चा काढणारे किंवा संघटनामध्ये जी लोक आहेत त्यांची भावना आणि माझी भावना वेगळी असण्याचं काही कारण नाही, परंतु त्याच्यामध्ये नाहक कोणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं देखील करणं उपयोगाचं नाही, कारण शेवटी ह्या जनतेच्या निगडीत विषय आहे. त्याच्यामुळं मोर्चा काढणं हा लोकशाहीतला एक प्रकार आहे, आंदोलन करणं हे देखील लोकशाहीतला प्रकार आहे आणि आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. याच्या शेवटपर्यंत पोचलं पाहिजे, जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच माझी भूमिका आहे. त्याच्यामध्ये आता काल पण मी व्हिडिओ करून पाठवला, काल मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आज Ratnagiri मध्ये येऊन त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय. याचा अर्थ कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि त्याचा उल्लेख पण मी स्पष्ट केलेला आहे की ज्यांनी गुन्हेगार म्हणून हे कृत्य केलेलं असेल तो कोणी जरी असला तरी त्याला जेलमध्ये पाठवलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण पोलिसांना तपास देखील करण्याची संधी दिली पाहिजे, वेळ दिला पाहिजे. त्याच्या पोलिसांना कोण पाठीशी घालतंय का, मग ह्याला त्यात काय राजकारण आहे का, त्याशी काही माझं घेणं देणं नाही. जे कृत्य कोणी केलं असेल ते अतिशय घातक आहे आणि मी काल तर शब्दप्रयोग केला, कधीही वापरत नाही, हे नीच कृत्य आहे ज्याने कोणी केलं असेल त्यानं, आणि या नीच कृत्याला कोणी पाठीशी घालू नये हीच आमची भूमिका आहे. आणि माझ्या मनामध्ये देखील शंका आहेच ना, आज पालकमंत्री म्हणून माझ्या मनामध्ये देखील शंका आहे. म्हणूनच आपण बघितलं असेल की आता सगळ्याच पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांना तुमच्या समोरच मी बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही देखील हे गांभीर्याने घेतलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे. काल मला कोणीतरी प्रश्न विचारला की निलेशजींनी याच्यामध्ये लक्ष घातलंय ते चुकीचं आहे की बरोबर आहे. मला असं वाटतं की ते देखील या कोकणातले एक कार्यकर्ते आहेत, जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं तर त्याच्यामध्ये काय वाईट वाटण्याचं कारण आहे? मला जर वाईट वाटत नाही तर प्रश्न विचारणाऱ्यांना देखील वाईट वाटू नये. माझं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये आपलं देखील सहकार्य आम्हाला असणं गरजेचं आहे, कारण शेवटी ही जी घटना घडलेली आहे ही वारंवार होऊ नये याची देखील दक्षता घेतली पाहिजे, याच्यावर परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जे कोणी सांगितलेलं आहे की याचे बाबा कत्तलखान्यात नेत आहेत का, कत्तलखान्यातनं हे इकडे आणले जात आहेत का, काही स्पेसिफिक सांगितलं जात आहे की ह्या एरियामधनं हे झालेलं आहे, त्या एरियामधलं देखील चेक केलं पाहिजे. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये पोलिसांना काम करायला दिलं पाहिजे, पोलिसांची भूमिका देखील पारदर्शक असली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या सगळ्या प्रकरणावर स्वतः माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी लक्ष ठेवून आहेत.
साहेब, कायदा आणि सुव्यवस्था काय पाहिजे. घटना घडून 4 दिवस, 3 दिवस झाले, कुठेही दगडफेक झाली नाही, जाळपोळ झाली नाही, अनेक ठिकाणी घडली. म्हणजेच रत्नागिरीकरांनी सामंजस्याने आणि भूमिका घेतलेली आहे. भावनांचा उद्रेक होतो, चर्चा होते, पण पोलीस त्यानंतर जे वागतायत ते योग्य असं वाटतं का? म्हणजे तिथे जमाव जमा झाल्यावर त्यांनाच घेराव घातला गेला, लोक पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनाच बोललं गेलं त्या जमावाला, त्या हिंदू लोकांना. कालही तीच प्रकार तिथे झाला, लगेच पोलीस बंदोबस्त झाला. ठीक आहे, सुरक्षा हा एक भाग असतो, पण हे जे कुठेतरी होतंय ना की त्या
नाही, याच्यामध्ये माझी विनंती एवढीच आहे की पहिली गोष्ट, गुन्हेगार तो गुन्हेगार, तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे. मी माझी स्टेटमेंट करताना स्पष्ट अशी केलेली आहे, कुठच्याही जाती धर्माचा जरी गुन्हेगार असेल आणि त्याने हे कृत्य केले असेल त्याला माफी नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जमावावर जर काय मुद्दाम पोलिसांनी काय कारवाई करण्याचा प्रयत्न केला असेल तर आयजीकडनं त्याची देखील चौकशी केली जाईल, त्याची तुम्ही चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. कारण शेवटी पोलीस अधीक्षक आहेत, त्यांच्या वरच्या देखील पोस्ट आहेत, त्यांच्याकडनं ती चौकशी केली जाईल. त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि शेवटी प्रिकॉशन म्हणून काही गोष्टी चालू असतात. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. याचे पडसाद नुसते Ratnagiri मध्ये नाही तर याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटू शकतात. म्हणून प्रिकॉशन काही घेतल्या जर गेल्या असतील पण त्याचा अतिरेक झाला असेल तर मी आजच आयजींना सांगेन की त्याची चौकशी करून त्याचा अहवाल सादर करा, तो आपल्या निदर्शनास पण येईल. आणि तो अहवाल आल्यानंतर मी काय तो लपवून ठेवणार नाही, अशीच प्रेस घेऊन आयजीने काय अहवाल दिलेला आहे मी तुमच्यासमोर सादर करेन. दुसरा एक महत्वाचा, म्हणजे ही तर गांभीर्यानं घेण्यासारखी गोष्टीच आहे, पण आता एक अजून एक महत्वाचा कार्यक्रम Ratnagiri जिल्ह्याच्या महिलांसाठी जो महायुतीच्या सरकारनं सुरू केलाय, तो महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम आज आम्ही Ratnagiri मध्ये सुरू केला, तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. एका ठिकाणी 5000 दाखले देण्याचा हा कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम आजपासून पुढचा आठवडाभर आम्ही जिल्ह्यामध्ये करतोय. 5.5 लाख महिलांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे आणि 100% जे टार्गेट आहे ते अचीव्ह केलं पाहिजे, ह्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आजचा कार्यक्रम जर आपण बघितला असेल तर तुम्ही उपस्थित असाल तर किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्या कार्यक्रमाला. त्याच्यामुळं महिलांमध्ये ही पॉप्युलर झालेली जी योजना आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हा मानस डोळ्यासमोर ठेवून Ratnagiri प्रशासन आणि रायगड प्रशासनाने हे कार्यक्रम घेतलेत. महाराष्ट्रातला Ratnagiri तला हा पहिला कार्यक्रम आहे, पण आमचं टार्गेट 100% महिलांपर्यंत पोहोचण्याचं आहे. आज दुसरा एक कार्यक्रम जो झाला, आपल्याकडे Ratnagiri शहरामध्ये शहरी वाहतूक आहे, पण शहरी वाहतूक ग्रामीण भागामध्ये जाते आणि ग्रामीण भागातल्या महिला त्या गाडीमध्ये बसल्यानंतर त्यांना 50% लाभ मिळत नव्हता. एकनाथ शिंदे साहेबांकडे परिवहन विभाग आहे, त्याच्यामुळे तो देखील GR काढलाय आणि सांगताना मनापासूनचा आनंद होतोय की या 5 दिवसामध्ये पर डे Ratnagiri ST 1 लाखानं प्रॉफिटमध्ये आलेली आहे. 4000 संख्या प्रवासांची वाढलेली आहे. त्याच्यामध्ये 65 वर्षाचे ज्येष्ठ आहेत, 75 वर्षाचे ज्येष्ठ आहेत आणि महिला आहेत. तो देखील शुभारंभ मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला. आणि महाराष्ट्रातला असा एक कार्यक्रम आहे, तो माझ्या 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींसाठी आहे. त्यांना जो फॉर्म दिला जातो, त्यांना जे आयडेंटिटी कार्ड दिले जातात, ते पैसे ST महामंडळ घेतं. तर 70,800 मुलींचे पैसे श्री Ratnagiri चा राजा गणेशोत्सव मंडळानं भरलेले आहेत आणि त्यांना आता हे फॉर्म भरताना कसलाही भुर्दंड पडणार नाही, ही जबाबदारी आमच्या गणेश मंडळाने घेतलेली आहे. आणि अशा मंडळामार्फत हा कार्यक्रम राबवणारा Ratnagiri जिल्हा हा पहिला जिल्हा आहे.
सर, काही जनरल राजापूर तालुक्यात वाडीखुर्द या गावात जवळपास 125 हेक्टरचा एरिया इंडस्ट्रियल एरियावर घोषित झालाय. सरकारचं नेमकं नियोजन काय आहे? कारण की त्या ठिकाणी कधी कधी MIDCचा प्रस्ताव होता किंवा काही अधिसूचना किंवा काही नोटिफिकेशन निघाले होते. आता भविष्यात रिफायनरी,
बारसू रिफायनरी आणि काल काढलेलं नोटिफिकेशन ह्याचा सुतरामही संबंध नाही. तिथल्या स्थानिक लोकांच्या मागणीनुसार MIDC व्हावी, तिथे उद्योजक यावे, तिथे उद्योग यावे, ही तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांची मागणी असल्यामुळं ती MIDC राजापूरमध्ये आपण करतोय. रिफायनरीचा विषय हा अतिशय वेगळा आहे. रिफायनरीचं नोटिफिकेशन हे अतिशय वेगळं आहे. सॉइल टेस्टिंग हा विषय वेगळा आहे. आणि काल जे नोटिफिकेशन आपण काढलंय ते जिल्ह्यातल्या जे आपण तालुका स्तरावरच्या MIDC करतोय त्यातलं ते पहिलं नोटिफिकेशन आहे. लांजामध्ये देखील येत्या 15-20 दिवसामध्ये दुसऱ्या MIDCचं नोटिफिकेशन निघेल. Ratnagiri तालुक्यामध्ये निवेंडीचं नोटिफिकेशन निघेल, मेरवीचं नोटिफिकेशन निघेल, गुहागरमध्ये नवीन नोटिफिकेशन निघेल आणि मंडणगडला देखील नवीन नोटिफिकेशन निघेल. त्याच्यामुळे तालुका स्तरावर MIDC व्हावी हा संकल्प घेऊन जे महाराष्ट्रामध्ये मी काम सुरू केलं होतं त्याच्यातलं पहिलं काम हे राजापूरनं स्वीकारलं, तिथल्या शेतकऱ्यांनी स्वीकारलं, म्हणून त्या ठिकाणी MIDC आम्ही घोषित केलेली आहे. त्याचा आणि रिफायनरीच्या कामाचा काही सुद्धा संबंध नाही.
सर, पुण्यातून एक घटना समोर येते. वाहतूक महिला पोलीस अधिकाऱ्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला गेला. राज्यामध्ये आता गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिलेला नाही.
ते कायद्याचा धाक राहिला नाही म्हणण्यापेक्षा त्याची मला माझ्याकडे माहिती नाही, मी माहिती घेईन. परंतु अशा पद्धतीचं कृत्य कोणी केलं असेल तर कायदेशीररित्या कडक कारवाई होणार त्याच्यावर. त्याच्यामुळे असं कोणी समजू नये की कायदा अजून कलम कोण चालवत नाही किंवा जे काय दादागिरी करतायत ती खपवून घेतली जाईल, अशातला भाग नाही. जर असं घडलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
सर, दापोलीमध्ये परवा 4-8 दिवसापूर्वी एक FIR झाली गुन्ह्याबद्दलची 354 नुसार. तर त्यामध्ये विषय असा झाला की ती जी मुलगी होती तिच्यावर गेल्या अनेक दिवसांपासून एक व्यक्ती अत्याचार करत होता आणि त्याच्या कुटुंबियांनी, वडील आई वारलेली आहे, वडिलांनी कष्ट घेऊन खूप स्वतःची मनाची तयारी करून FIR नोंदवली आणि ती FIR नोंद झाल्यानंतर त्यांना इथे CWC child welfare committee आहे त्यांनी बोलावून घेतलं आणि त्या मुलीला त्यांनी जमा करायला लावलं वडिलांची सही करून. म्हणजे तिच्यावर अत्याचार झाला आणि तिथे वडिलांनी खूप प्रयत्न करून, सगळ्यांचा विरोध करून FIR केली आणि इथे मुलगी जमा झाली. तर त्या याच्यात खूप मनस्ताप झाला. आता कलेक्टर साहेबांकडे अपील करून त्या मुलीला परत पाठवलं. पण सर, अशाने FIR करणार कोणी? जर तीच मुलगी इथे जमा होत असेल संस्थेमध्ये तर.
पण पोलीस अधीक्षकांना चौकशी करायला लावू त्याची पुन्हा एकदा. म्हणजे असं काही नाही की PI न केलेलं सगळं योग्य आहे, ते गृहीत धरून पुढे जावं. आताच माझी लॉ अँड ऑर्डरची बैठक आहे, त्या संदर्भात दापोलीच्या संदर्भात पुन्हा एकदा त्याची चौकशी करायला लावू. पुन्हा एकदा त्याच्या आई वडिलांना मी पोलीस अधीक्षकांना बोलवायला लावेन आणि जे योग्य आहे ते करण्याच्या सूचना मी देईन.
सर, सकाळी रवींद्र वायकरांना क्लीन चिट विरोधकांनी टीका केलेली आहे. वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की वॉशिंग मशीन आहे भाजपकडे, त्यातून क्लीन चिट दिली जाते. तर संजय राऊतांचं म्हणणं आहे की आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं सरकारकडून बाकी आहे. त्याला काय उत्तर?
मला असं वाटतं की तुम्ही काही लोकांचं फारच मनावर घेता. काही या लोकांचं मनावर घ्यायची आवश्यकता नाही. हे दखल घेण्या एवढे देखील शिल्लक राहिलेले नाहीत. परवाच्या निवडणुकीमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी आणि दलित बांधवांनी त्यांचा गैरसमज झाल्यामुळं जी काय ह्यांच्या मतामध्ये वाढ झालेली आहे, त्याला मी वाढ असं म्हणत नाही, ती सूज आलेली आहे मतांची, ती आता विधानसभेला कमी होईल. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही वायकरांना का क्लीन चिट दिली, का दिली, मला अजून माझ्याकडे ते कागदपत्र पण नाहीत. परंतु एखादी चांगली गोष्ट झाली की ती यांच्यामुळे झाली आणि एखादी वाईट गोष्ट झाली की ती आमच्यामुळे झाली, ही त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेचा मतितार्थ असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की या सगळ्या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे.
सर, खेळाडूंना 11 लाख रुपये देण्याचा जो निर्णय झाला, त्याच्यावर असा वाद सुरू आहे.
वडेट्टीवार असं म्हणाले की 11 लाख रुपये 11 कोटी रुपये देणं नको होते. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतला.
हो, काय रोहित शर्मा Ratnagiri तून मतदान करणार आहे की सूर्यकुमार यादव येऊन करणार आहे की कोहली येऊन करणार आहे? मला असं वाटतं की जी विजयश्री खेचून आणली ती किती जनतेला भावलेली आहे किंवा मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या लोकांना, देशातल्या लोकांना भावलेली आहे, त्याचा मी एक त्याचा बाधित व्यक्ती आहे. मी वानखेडे स्टेडियमला जायला निघालेलो होतो आणि लाखो लोकांच्या गर्दीमुळे मी 3 तास मंत्रालयापासून वानखेडेकडे पोहोचू शकलो नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजकारण करावं, पण वर्ल्ड कप जिंकला हा ऐतिहासिक क्षण आहे आणि तो महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हृदयातला क्षण आहे, तर त्याची तरी चेष्टा करू नका. परवा कोणीतरी सांगितलं गुजरातवरनं गाडी आणली, पण दुसऱ्या दिवशी सत्कार होता, गुजरातला ती गाडी तयार होती आणि महाराष्ट्राची रणजी ट्रॉफी जिंकून आला असता किंवा महाराष्ट्रानं काय केलं असतं, ही मागणी ठीक आहे. महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष पण सांगतात की गुजरातवरनं गाडी आणली, त्यांना स्पोर्ट्समध्ये राहण्याचा अधिकार नाही. माझं म्हणणं देश जिंकलाय आणि देशासाठी जर गुजरातमध्ये तयार असलेली गाडी आणली असेल तर बिघडली कुठं?
आणि ती कशासाठी तयार केलेली होती याचा देखील अभ्यास काही लोकांनी करणं गरजेचं आहे. मागच्या फायनलला जो दुर्दैवानं आपला पराभव झाला तिथं आपण जर मॅच जिंकली असतो तर त्याच्यावरनं ती मिरवणूक काढण्यासाठी केलेली गाडी असावी आणि ती जर आणली तर काय माहिती BSTतनं फिरवायला पाहिजे होतं, म्हणजे यांची कमालच करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की 11 कोटी रुपये जे दिलेले आहेत हे देशवासियांच्या भावना आहेत, हे काय सरकारचं. आणि ते काय 11 लोक, आता विराट कोहली इकडे येऊन कसं काय मतदान करेल? हो, महाराष्ट्रातल्या जनतेनं जो प्रतिसाद दिला या सगळ्या टीमला, तर त्या टीमवर प्रेम केलंय, त्याच्यातनं उतराई होण्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून महाराष्ट्र सरकारनं त्यांना बक्षीस दिलंय. मग एखादा वर्ल्ड कप आणल्यानंतर देशाचं नाव जगाच्या पातळीवर आपल्या प्लेयर्सनी आणल्यानंतर त्यांना सुद्धा बक्षीस द्यायचं नाही, हे फार चुकीचं आहे आणि ह्याचा राजकीय मुद्दा होतो महाराष्ट्रामध्ये, हे फार दुर्दैवी आहे.
सरकारचं क्लीन बोल्ड व्हायची वेळ आली आहे. अजित पवार, फडणवीस सर आणि एकनाथ शिंदे यांची तिघांची विकेट जाणार आहे. संजय राऊत.
मला असं वाटतं की राखीव खेळाडूंनी याच्यावर बोलू नये. आम्ही ऑलरेडी 2 वर्षापूर्वी कोणाचा बोल्ड उडवायचा तो उडवलेला आहे, त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि टीम मधल्या लोकांनी बोलावं, राखीव खेळाडूंचं काय किंमत नसते की त्यांनी फक्त पाणी घेऊन यायचं असतं.
सर, अजून एक विषय, तर ते 11 कोटी दिले त्याबद्दल लोक म्हणतात की राखीव खेळाडूंना पैसे नाही दिले, फक्त 11 जणांनाच दिले.
नाही नाही नाही, टीमला दिले.
प्रति कोटी रुपये.
नाही नाही नाही,
11.
मला नाही म्हणणार ना ते.
मला असं वाटलं की टीमला सांघिक दिलेलं आहे. क्रिकेट हा सांघिक खेळ आहे. काही लोकांना स्वतः कमवायची सवय असल्यामुळं एकट्याला कदाचित ते वाटत असेल, पण हे सांघिक खेळासाठी 11 कोटीचं दिलेलं बक्षीस आहे. आपण देखील मळ्यातली मॅच एखादा मुलगा चांगला जिंकला किंवा टीम जिंकली गावची, तर आपण सुद्धा ग्रामपंचायतीचे लोक 5-50 हजार रुपये त्याला मदत करतात, 15,000 रुपये मदत करतात, जेवणाला बोलवतात. तर 11 कोटी रुपये म्हणजे मला असं वाटतं की 14 कोटी जनतेनं केलेला भारतीय टीमचा सन्मान आहे, त्या सन्मानाचा तरी अपमान कोणी करू नये असं माझं मत आहे.
तर विधान परिषद निवडणुकीचं होणार निश्चित झालेलं आहे.
काय
मुंबईमध्ये एक स्टेटमेंट केलं, कसं बघतात?
आजही करतो, तिनापैकी एक पडणार,
पण सर,
कोण पडणार ते आम्ही ठरवू.
नार्वेकर यांना एंट्री दिल्यामुळे एक म्हणजे त्यांच्या ज्या गतिविधी होत्या, नार्वेकर असतील.
महायुतीची अडचण झाली आहे
कोणी कुठं एंट्री दिली याच्यापेक्षा आम्ही कोणाला एंट्री देणार आहे हे महत्वाचं आहे. आमचे 9 जिंकल्यानंतर तिनातले किती राहणार आहेत? 2. त्यांना एंट्री, उरेल तो राखीव परत.
का? राहुल नार्वेकर नितीन नार्वेकरच्यामुळे महायुतीची अडचण झाली असं वाटतंय.
कोणाची? महायुतीची.
हा, आणि त्याच्या सगळ्याची संबंधित.
महायुतीची अडचण होण्याचा प्रश्नच येत नाही. आमचे 9चे 9 जिंकणार, तिनापैकी 2 जिंकणार, एक राखीव खेळाडू होणार. तो आम्ही आदल्या दिवशी ठरवू कोण राखीव करायचा तो, पण आमचे 9 जिंकणार.
सर, महायुतीच्या मेळाव्याबद्दल विरोधकांकडून काय बोलले?
मेळावा कुठचा?
महायुतीचा जो मेळावा त्याच्यावर विरोधकांनी टीका केली.
मग आमच्या मेळाव्यावर जर टीका होते तर मग आज संकल्प मेळावा आहे त्याच्यावर पण टीका केली पाहिजे छत्रपती संभाजीनगर. आमच्या पक्षाला सल्ल्याची आवश्यकता नाही आणि सल्ल्याची जर आवश्यकता असती तर आम्ही पूर्वी मागितली असती, आता तर अजिबात नाही. त्याच्यामुळे स्ट्राईक रेट लोकसभेला उबाठापेक्षा जास्त आमचा आहे.
15 जुलैला या ठिकाणी शिवसेना चिन्हावरती निर्णय शक्यता आहे. काय?
वाट बघू 15 तारखेपर्यंत. आताच कशाला बोलायचं त्याची? 19 तारीख झाली, 15ची 19 तारीख झाली.
साहेब, आपण सागरी विद्यापीठ आणि
एक 5-6 महिन्यापूर्वी मी Ratnagiri करांना जे आश्वासन दिलं होतं की देशातलं पहिलं सागरी विद्यापीठ हे Ratnagiri मध्ये होईल, त्याला मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री स्किल सेंटर, संस्कृत विद्यापीठ, त्याच्यानंतर टाटा बरोबर MOU करून ट्रेनिंग सेंटर, जेम्स अँड ज्वेलरीचं ट्रेनिंग सेंटर, आज झालेलं विधी महाविद्यालय, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय ग्रंथालय, त्याच्यानंतर ocean university, marine engineering, D Pharm, B Pharm, M Pharm, सगळी कॉलेजेस शासकीय. म्हणजे 20 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी जर काय केलं असेल तर स्वतःचं कॉलेज न काढता शासकीय कॉलेज शेतकऱ्यांच्या मुलासाठी आणली आणि त्याचा पुढचा टप्पा ओशन युनिव्हर्सिटी आणि लॉ कॉलेज ही देखील शासनानं मंजूर केली.
सागरी विद्यापीठाचं काही स्ट्रक्चर ठरलं की अजून त्याच्याबद्दल काय?
नाही, आता मंजूर झालं, त्याच्यानंतर आता त्याला निधीची तरतूद होईल, आर्किटेक्ट होईल आणि जागा द्यायचा देखील निर्णय आम्ही घेतला, 50 एकर जागा.
केंद्रीय असेल की केंद्रीय.
केंद्रीय. ह्याच्यामधनं सगळ्यात महत्वाचा जो फायदा होणार आहे ते सांगतो, म्हणजे एज्युकेशन तर वाढेलच, परंतु चेन्नईला जे एक विद्यापीठ आहे, जे मरीन विद्यापीठ आहे, आपल्याकडे 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे आणि CRZचे जे प्रश्न येतात ते सगळे चेन्नईला जातात. आता हे तयार झाल्यानंतर ते चेन्नईला जाणार नाहीत, ते सगळे क्लिअरन्स आपल्याला या विद्यापीठामध्ये मिळतील. म्हणजे नुसतं एज्युकेशनल सिस्टीम आपण डेव्हलप केली नाही तर 720 किलोमीटर कोस्टल बेल्टच्या परवानग्या देखील CRZच्या आता या ठिकाणून मिळणार.
आपलं जे फिशरीज कॉलेज आहे त्याच्याशी ते काय उलट असेल की
नाही नाही नाही, फिशरीज कॉलेज ही संकल्पनाच वेगळी आहे आणि ओशन युनिव्हर्सिटी म्हणजे सागरी विद्यापीठ ही संकल्पना वेगळी आहे. मी पुढच्या दौऱ्यामध्ये ते जे तज्ज्ञ आहेत सारंग कुलकर्णी आणि सगळी टीम घेऊन येतो आणि तुम्हाला त्याचं प्रेझेंटेशन देतो. म्हणजे नक्की सागरी विद्यापीठ आपल्याकडे काय होणार आहे, त्याच्यामध्ये काय शिकवलं जाणार आहे, काय रिसर्च केला जाणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की समुद्राच्या पाण्यापासून, स्कुबा डायव्हिंग पासून, फिशिंग पासून बोट तयार करण्यामध्ये आधुनिकता कशी असावी आणि त्याचं शिक्षण कसं असावं असा करिक्युलम त्याच्यामध्ये तयार केला जाईल.
माझा सर पुढचा प्रश्न होता, मत्स्य विद्यापीठ नागपूरला.
आहे, त्याची खूप मागणी आहे आपल्या इकडे यावं.
त्याची मला असं वाटतं की ही पहिली पायरी समजावी, पण सागरी विद्यापीठ झाल्यानंतर सगळ्या विद्यापीठापेक्षा मोठं विद्यापीठ हे सागरी विद्यापीठ असणार आहे आणि त्याच्यावर मत्स्य प्राण्यांवर देखील रिसर्च केला जाणार आहे. एवढं मोठं विद्यापीठ असेल. माझं प्लॅनिंग असं आहे की जी स्टरलाईटची जागा आपण घेतलेली आहे त्याच्यातली 50 एकर जागा म्हणजे हार्ट ऑफ the city होईल आणि विद्यापीठाची बिल्डिंग ही बघण्यासारखी असते. कारण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळे मी विद्यापीठांमध्ये जायचो. तुम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरपासून गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीपर्यंत जर इमारती बघितल्या तर ती पर्यटन स्थळ झालेली आहे. एवढी चांगली बांधकाम होतं, त्याच्यामुळे सिटीच्या लगत असावं असं माझं मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जिंदाल आपल्या स्टरलाईटच्या जागेमध्ये करण्याचा मानस आहे.
तर ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त 7 तारखेला MIDC.
Aluminium प्रकल्पग्रस्तांना तुमच्या मार्फत मला हात जोडून विनंती करायची आहे आणि मला देखील आपल्याला देखील विनंती करायची आहे की प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होणार नाही याची भूमिका आम्ही नक्की घेणार आहोत. परंतु 550 एकर जागा परत द्यावी ही जी भूमिका आहे, ही काही जागा रत्नागिरीकरांच्या भल्यासाठी मी परत देणार नाही. मला किती विरोध झाला तरी चालेल, कारण कितीतरी मोठ्या प्रयत्नानं ही सुप्रीम कोर्टातनं जागा ती मी मिळवलेली आहे आणि ती रत्नागिरीच्या हितासाठी आणि विकासासाठी मिळवलेली आहे. ॲल्युमिनियम बाधित ॲल्युमिनियम वाल्यांचे काही प्रश्न असतील, मी बसून सोडवेन. मी 3-3 4-4 वेळा त्यांच्यावर मिटिंग केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी वेगळी पॉलिसी आणतो, तुम्हाला जमीन थोडी उद्योगासाठी देण्याचा मी प्रयत्न करतो, तुम्हाला आर्थिक काही पॅकेज देण्याचा प्रयत्न करतो, पण अशा पद्धतीनं राजकारण करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. भविष्यामध्ये नाहीतर कुठचे प्रकल्प येणार नाहीत आणि जमिनी कोण MIDC ला देणार नाही.
तर काल ते विषयात म्हणाले की आम्ही आर्थिक पॅकेज द्यायला तयार आहोत असं ते.
मी सांगितलं ना, आचारसंहिता काल संपली. आचारसंहिता काल संपल्यानंतर 24 तास तरी द्यावे, त्यांच्यावर बैठक घेऊन आपण चर्चा करू ना. माझं म्हणणं, आंदोलनाचं मी प्रचंड आदर करतो, परंतु काल आचारसंहिता संपली नाही. आचारसंहिता संपायच्या अगोदरच, त्याच्यामुळं फार वाईट मेसेज इंडस्ट्रियलिस्टकडे जातात. आता ही जागा मिळाल्यानंतर आपण आनंद महिंद्रांना भेटलोय की तुम्ही प्रकल्प इथे टाका, सज्जन जिंदालांना भेटलोय तुम्ही प्रकल्प टाका, युनिव्हर्सिटी आपण तिथं करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी परत मागं जातील आणि रत्नागिरीची डेव्हलपमेंट देखील थांबेल, ही माझी विनंती आहे. आणि आपल्याला देखील विनंती आहे की कुठंतरी एकदा आता आपण पाऊल टाकलं पाहिजे की आपला विकास झाला पाहिजे. आणि जर विकास होणारच नसेल, अशीच जर आंदोलन होणार असतील तर त्याची उत्तरं काय मला निवडणुकीमध्ये द्यावी लागणार नाहीत. मी सांगेन बाबा मी आणण्याचा प्रयत्न केला पण विरोधामुळे होऊ शकलं नाही. ठीक आहे, चल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.